नमस्कार बालमित्र हो, आज आपण कोंबडी या पक्षाची माहिती पाहणार आहोत. आपल्या देशात कोंबडी हा पाळीव पक्षी आहे. आजकाल लोक व्यवसाय म्हणून कोंबडी पालन करतात. गाव बहुसंख्य कोंबड्यांचे पालन पोषण करते. कोंबड्यांचे शरीर इतर पक्ष्यांपेक्षा थोडे मोठे असते. कोंबडा आणि कोंबडी दोन्ही ग्रामीण भागात आढळतात. कोंबडी हा एक मोहक पक्षी आहे जो विविध रंगात येतो. आपल्या देशात विविध प्रकारच्या कोंबड्या पाळल्या जातात. मोठमोठ्या शेतात आपले जीवन चालवण्यासाठी लोक पोल्ट्री व्यवसाय करतात आणि आज कोंबडीची मोठ्या प्रमाणात विक्री होते. ग्रामीण भागात लोक मांस आणि अंडीसाठी कोंबडी पाळतात. लोक विविध कारणांसाठी कोंबड्या आपल्या घरात ठेवतात. कोंबडी वेगवेगळ्या रंगात येतात. काही लाल, हिरवे, निळे आणि पिवळे रंगात नष्ट झाले आहेत आणि हे सर्व रंग आपल्या देशात दिसले आहेत. त्यांच्या डोक्यावर मुकुट असल्यामुळे ते इतर पक्ष्यांपेक्षा खूप वेगळे दिसतात. कोंबडीला दोन पंख असतात जे ते उडण्यासाठी वापरतात. कोंबडीला दोन पाय असतात, त्यातील एक चालतो आणि दुसरा उडतो. ग्रामीण भागातील लोक कोंबड्या पाळतात. कोंबडी जेवणात किडे आणि काही धान्य खाऊन पोट भरतात. अगदी कमी पैशात कुक्कुटपालन सुरू करता येते. याला कोंबडी पालन किंवा कुक्कुटपालन असे म्हणतात. अंडी, पिले आणि मांस कुक्कुटपालनाची प्राथमिक उत्पादने असल्याने आपल्या देशातील मोठ्या संख्येने लोकांनी ही प्रथा स्वीकारली आहे. कोंबडी सर्वभक्षी असल्यामुळे जर तिचा आहार समाधानकारक नसेल तर कोंबडी स्वतःची न शिजवलेली अंडी खाऊ शकते. दोन पाय आणि दोन पंख याशिवाय कोंबडीला दोन डोळे, चोच आणि कपाळावर कुंकू असते. एक कोंबडी दररोज एक ते दोन अंडी घालते आणि ही अंडी आश्चर्यकारकपणे पौष्टिक असतात. धन्यवाद मित्र हो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.